Dhule शहरातील नव्याने निर्माण केलेल्या प्रभाग क्रमांक नऊ मधील शनीनगर ते जमनागिरी रोड यांना जोडणारा मोती नाल्यावरील पूल तातडीने मंजूर करून नव्याने बांधण्यात यावा या मागणीसाठी शिवसेना उबाठाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. दिवाळीच्या सणाच्या वेळी धुळ्यात नातेवाईकांकडे दिवाळी सणासाठी आलेले नाशिक येथील दीपक पाटील यांना साक्री रोडला जाण्यासाठी रात्रीच्या वेळी गुगल मॅपवर हा रस्ता दाखवण्यात आला. पण रस्ता माहीत नसल्याने आणि गाडीचा स्पीड असल्याने बार्शी पुलावरून वाहून गेलेल्या ठिकाणी त्यांची कार अर्धवट अडकली. अशा वेळी त्यांनी या भागातील त्यांच्या ओळखीचे शिवसेनेचे महानगर प्रमुख निलेश पाटील यांना संपर्क साधून मदतीसाठी विनंती केली. धीरज पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन त्या ठिकाणच्या स्थानिक युवकांना बोलावून घटनास्थळावरून त्यांची कार अडकलेल्या ठिकाणाहून काढली. त्यामुळे संपूर्ण कुटुंब अपघातापासून बचावले. ऐन दिवाळीत हा प्रकार घडल्याने कुटुंब चांगलेच घाबरले होते. मिळालेल्या मदतीमुळे पाटील यांचे आभार मानत पुढील ठिकाणी ते मार्गस्थ झाले होते. या प्रकाराला लक्षात घेऊन शिवसेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत सदर घटनास्थळी जाऊन या पुलाची तात्काळ पुनर्बांधणी करण्यात यावी या मागणीसाठी आंदोलन छेडले आहे.